वेडशी येथे शेतकरी पुत्राची गळफास लावून आत्महत्या. एका पंचेचाळीस वर्षीय शेतकरी पुत्राने आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना रायगाव तालुक्यातील वेडशी येथे आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान घडली. उमेश बापूराव उताने, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार वेडशी असे गळफास लावून आत्महत्या करणाऱ्या इसमाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार उमेश हा गेल्या काही दिवसांपासून सततची नापिकी व कर्जबाजारीपणामुळे विवंचनेत राहायचा. त्यामुळेच उमेशने गळफाससारखे टोकाचे पाऊल उचलून आपली जीवनयात्रा संपविली असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे व बीट जमादार संदीप मडावी, चालक अमीर किन्नाके यांनी घटनास्थळी भेट दिली व घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता रायगाव येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. उमेश यांचे पश्चात पत्नी, दोन मुली, एक भाऊ, आई वडील असा आप्त परिवार असून या घटनेचा अधिक तपास वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.